आयोध्या येथील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा व उद्घाटन सोहळ्याच्या मुहूर्तावर नायगाव शहरातील प्रसिद्ध हनुमान राजुरा मंदिर येथे भारतीय जनता पार्टीचे नायगाव शहराध्यक्ष माधव पाटील कल्याण यांच्या नेतृत्वाखाली व मंदिराचे पुजारी सोमनाथ महाराज यांच्या हस्ते सकाळी अभिषेक, प्राणप्रतिष्ठा, हनुमान चालीसा, रामस्तोत्र पठण केल्यानंतर दिवसभर श्रीरामाचा गजर करण्यात आला आहे. अतिशय प्रसन्नता असलेल्या जागेत राजुरा हनुमान मंदिर गेल्या अनेक पिढ्यानपिढ्यापासून हे देवस्थानाचे ठिकाण आहे. कोणताही व्यक्ती तिथे मनोभावे नतमस्तक होते. वर्षभरातून अनेक धार्मिक कार्यक्रम येथे पार पाडल्या जातात. अखंड हरिनाम सप्ताह, भंडारा, हनुमान जयंती, दुर्गा महोत्सव, गणेश उत्सव, भागवत कथा आदी धार्मिक कार्यक्रम उत्साहात साजरे केले जातात. नुकत्याच संपन्न झालेल्या राम मंदिर प्राणप्रतिष्ठा या धार्मिक कार्यक्रमात शिवाजी पाटील कल्याण, रघुनाथ पाटील कल्याण, सचिन पाटील कल्याण, अशोक पाटील कल्याण, राजू पाटील कल्याण, जीवन पाटील कल्याण, सुरत कल्याण, रामदास बेंद्रीकर, ओमकार पांचाळ, गणेश कोठाळे, गजानन फुलारी, कपिल पाटील, बजरंग वडजे, गिरी पाटील कल्याण यांनी परिश्रम घेतले असून या कार्यक्रमात शेकडो महिला, पुरुष यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. ABS न्यूजसाठी माधव बैलकवाड, नायगाव, नांदेड.
असलेले श्री राजुरा मारुती मंदिर, जे की पिढ्याने पिढ्यापासून या ठिकाणी स्थापन केलेली हनुमान मंदिराची मूर्ती, श्री प्रभू रामचंद्र भगवान आयोध्या येथे विराजमान झाले. त्या संदर्भामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये संपूर्ण रामोत्सव मूर्ती प्राण प्रतिष्ठा करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने राजुरा मारुती मंदिर नायगाव येथे सकाळी महाअभिषेक, त्यानंतर दुपारच्या पारी श्रीराम प्राणप्रतिष्ठा 12 वाजून 38 मिनिटाला, त्यानंतर 5 वाजता महाप्रसादाचं आयोजन, त्यानंतर सायंकाळी 6 वाजता हनुमान चालीसा पठण, रामस्तोत्र पठण, त्यानंतर लगेचच महाआरतीचं आयोजन या ठिकाणी आम्ही समस्त नायगाव व नायगाववासियाच्या वतीने हनुमान मारुती मंदिर नायगाव या ठिकाणी आयोजित केलो होतो. या अनुषंगाने भरभरून प्रतिसाद भाविकांनी दिलेला आहे. त्याबद्दल हनुमान मारुती मंदिर राजुरा यांच्यातर्फे सहर्ष धन्यवाद.